गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने वडमुखवाडी Aalandi रोड लगत असलेल्या साईनाथांच्या मंदिरात आज सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. तसेच भाविक भक्तांनी सकाळपासून दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. दुपारी 12 वाजता साईबाबांची महाआरती करण्यात आली. यावेळी भाविक भक्त मोठ्या संख्येने आरतीला उपस्थित होते. तसेच भाविक भक्तांना गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने महाप्रसादाचे आयोजन मोठ्या प्रमाणावर केले होते. तसेच दिवसभर मंदिर परिसरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले असल्याचे मंदिर संस्थांच्या वतीने सांगण्यात आले आहे.
आज गुरुपौर्णिमाचा मुख्य दिवस आहे. इथे या ठिकाणी 3 दिवसाचा गुरुपौर्णिमाचा कार्यक्रम साजरा केला जातो. कालपासून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. काल, आज आणि उद्या पण या ठिकाणी आहे. उद्या कार्यक्रमाचा सांगता होतो. आज सकाळी काकड आरतीपासून तर लोक या ठिकाणी हजारोच्या संख्येने दर्शनासाठी रांगेत आहेत आणि आज रात्रभर मंदिर आहे उघडं राहणार आहे दर्शनासाठी. आज या ठिकाणी अनेक मान्यवरांची उपस्थिती हाजी लागलेली आहे. सकाळपासूनच या ठिकाणी आज महाप्रसादाचाही या ठिकाणी भक्तांसाठी आयोजन केलेलं आहे आणि आज दिवसभर धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी राबविण्यात येत आहेत आणि अनेक मान्यवर या ठिकाणी भजन कीर्तन त्यांचे अनुभव देवाणघेवाण या ठिकाणी करीत आहेत. एक चांगला सोहळा एक गुरु आणि शिष्य यांच्यामध्ये जे पाहायला मिळतो ते या ठिकाणी साक्षात या ठिकाणी घडत आहे. तर एक चांगला अनुभव या ठिकाणी मिळतो आज.